नाव गौरी विनोद चौधरी फ्रॉम डाळमोडी.
पूनम मांडवे.
आहे का माहिती डाळमोडी?
पूनम मांडवे.
काय माहिती आहे का डाळमोडी?
हम्म. हाय माहिती.
आहे की माहिती आहे.
आहे म्हणून माहित आहे.
पुरीच्या लग्नाला आले.
हा, मग त्यांच्याच पुरीच्या लग्नात मलाही तुम्ही बघितलं असेल, मी त्यांची नंदुबाई आहे.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ
तर बघा, आपल्याला कुठेही जायचं नाही, फक्त आणि फक्त आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टवरती,
एकसष्ट चाळीस एकोणसाठ चाळीस
एकसष्ट.
आपल्या नातेवाईकात, आपल्या पाहुण्या रावळ्यातच कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ह्या कामाला सुरुवात करायची आहे.
एकोणसाठ
तर बघा, ते प्रत्येकीला आवडणारच आहे. तर त्याआधी मी सांगते, माझा कंपनीचा कंपनीचा पूर्ण संपूर्ण माहिती देणार आहे.
मंगळ
तर बघा, आमची कंपनी दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस किती वर्ष झाले हो?
नऊ. नंबर माझ्या काय लक्षात
अकरा वर्ष झाले. मॅडम तुम्ही उभं राहू नका, मला मला असं वाकडं सारखं वाकडं वाकडं करून बघण्यापेक्षा डायरेक्ट समोर समोर असेल ते
पंचवीस सव्वीस पंचवीस चौदा चौदा.
दहा.
बोलायला बरं पडेल ना.
मॅडम, तुमचं नाव सांगा.
तर बघा, अकरा वर्ष झाले, अकरा वर्षात एकही दिवस आपली कंपनी बंद नाहीये.
कविता मांडवे. कविता.
मग आता बंद पडेल का? नाही पडणार आहे, कारण लॉकडाऊन मध्ये, असल्या कडक लॉकडाऊन मध्ये सुद्धा आपल्या कंपनीचा काम चालूच होतं.
घरच्यांचा दिला तर चालतोय का?
आपली कंपनी
तुमचा नाही पर्सनल
माझा आहे पण पाठ नाही नंबर.
नाही का?
आपली कंपनी
नवीन नंबर आहे
मोबाईलमध्ये असेल.
दोन सेक्टरमध्ये काम करते, एक हेल्थ केअर आणि ॲग्रिकल्चर.
हा आहे का मोबाईल द्या.
ॲग्रिकल्चर बघायला गेलं तर इथं बसलेल्यांपैकी सगळ्यांना शेती हा विषय माहिती आहे, शंभर टक्के माहिती आहे.
माझा आहे पण ते पुरींच्याकडे असतो मोबाईल. आणा की तुमचा मोबाईल.
कारण का प्रत्येक आपल्या जे गाव लेवलला असतात ना, ते जर शेतात करत नसले तर माहिती असते बाबा शेतात काय चाललंय, शंभर टक्के ना.
सीमा लहू मांडवे.
आपण रानातच राहतोय, त्यामुळे तुम्हाला इथं बसलेल्यांपैकी कुणा कुणाला माहिती आहे रासायनिक शेती केली जाते की सेंद्रिय शेती केली जाते?
सम सांगा नंबर. आता सध्या तर रासायनिक आहे, सेंद्रिय कुठे
ब्याऐंशी
रासायनिक, शंभर टक्के.
केलंच नाही.
झिरो एकोणनव्वद झिरो एकोण
इथं असं कोणी नाहीये की सेंद्रिय प्रकारे, कारण सेंद्रिय प्रकारे शेती करायचं म्हटलं म्हणजे त्याचा व्याप आला, खर्च आला, टाइम आला, म्हणून ते लोक
पंधरा. होत आहे ना ग?
ऐंशी ऐंशी
सेंद्रिय
नाही होत.
आठशे.
शेतीकडे जास्त लक्ष देत नाहीत. दुकानांना बाजारात जी प्रोडक्ट मिळत आहेत ती आणायची आणि औषधावरती औषध बनवून शेतावरती फवारायचं.
मनीषा संतोष मांडवे.
पण ते शेतीवरती फवारत असताना तुम्हाला असं जाणवत असेल की त्या रासायनिक केमिकलवाल्या वस्तू, ज्या ज्या वस्तू आपण खातोय ना, भाजीपालाही खातोय ना, त्या वस्तूपासून आपल्या
हम्म, हा आहे.
सत्त्याण्णव त्रेसष्ट
शरीराला हानिकारक आहे. ते हानिकारक अशा एक दोन आजारांची नावं सांगा.
तेवीस पासष्ट अकरा.
चल का मॅडम, पाठ असेल त्यांनी पटपट लिहा, पाठ नसेल त्यांनी सांगा.
घ्या नंबर. ऐंशी ऐंशी आठशे त्र्याऐंशी छप्पन्न चार.
आठशेच्या पुढं दोन शून्य का आठशे त्र्याऐंशी?
हा दोन दोन शून्य
यात
हा हा त्र्याऐंशी
पाच
पाच
चौसष्ट.
पाच मिनिटं मॅडम माहिती आहे का? माहिती आवडली तर थांबा, नसेल आवडली तर तुम्ही जाऊ शकता.
दोन दोन चार पाच सहा सात आठ नऊ.
इथे बसा मॅडम. असं वाकडं वाकडं करून बघून माझी पण मान दुखायची आणि तुम्ही असं असं करून तुमची पण मान दुखायची. परत झेंडू बाम लावायला लागेल हो.
काय
कोल्हापूरमधून.
त्यांची मुलगी नाही ना?
तर बघा, कंपनी दोन सेक्टरमध्ये काम करते, एक हेल्थ केअर आणि एक ॲग्रिकल्चर. ॲग्रिकल्चर बघायला गेलं तर शेती हा विषय सगळ्यांना, मग तेच विचारते मी, शेतामध्ये शेतामध्ये रासायनिक फवारणी केल्यानंतर शरीराला होणारे दुष्परिणाम किंवा आजार कोणकोणते?
पंच्याण्णव अठरा अठरा पंच्याण्णव अठरा अठरा. सगळेच.
ते त्यातल्या त्यात महत्वाचा एखादा दोन आजार सांगा.
चोवीस पंचावन्न
शहाऐंशी.
सगळेच होतात.
सगळे पण नाव असतील ना ते.
असं श्वास घेण्यास ताप होतो औषधाच्या ह्याच्यामुळं.
हा, अजून अजून त्याला इलाज आहे.
हा, रिॲक्शन होतात.
इलाज नाही असं नाही का? इलाज आहे त्याला, ऍडमिट करतात, नीट होतंय.
कॅन्सरचं जास्त प्रमाण.
शंभर टक्के. हे मॅडम पाठी बसून कोपऱ्यात बसून सुद्धा बारकाव्याने लक्ष देऊन ऐकतात, पण तुम्ही समोर बसून तुमचं लक्ष नाही. हा मुद्दा पटला आता तुम्हाला? तर कॅन्सर, कॅन्सर सारखा आजार हा घातक आहे हे प्रत्येकांना माहिती आहे, आहे ना? कारण कॅन्सर झाला आणि त्याचा बरा झालाय असं कोण ऐकलंय का?
नाही.
तर थोडा तात्पुरता बरा केला जातो, कालांतरासाठी बरा केला जातोय, तो भागच काढला जातो. म्हणून कॅन्सर सारखा डेंजर, कॅन्सर सारखा Danger कुठलाही आजार नाहीये.
नाव काय? Usha Mandave.
तर बघा, हल्लीचा जरी तुम्ही रिपोर्ट वाचला ना तर तुम्ही थक्क व्हाल. गेल्या गेल्या दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये ना
शहाण्णव नव्याण्णव शहाण्णव नव्याण्णव
Phone number.
असा रिझल्ट समोर आलाय की महिलांमध्ये दहा पटीने झपाट्याने वाढ झाली कॅन्सरची.
पन्नास
कशामुळे झालं असेल?
चौऱ्याहत्तर छत्तीस.
तर तुम्ही आता मला कारण सांगाल की गोवा गुटखा का खाल्ल्यामुळे, दारू पिल्यामुळे कॅन्सर होतो,
हायजीनमुळे पण.
हायजीनमुळे पण. तर बघा, पूर्वी सगळे म्हणायचे दारू गोवा गुटखा व्यसन केल्यानंतरच कॅन्सर होतो. मग काय महिला लपून छपून करायला लागल्या का काय? शंभर टक्के तसं होत नाहीये. खाण्यापिण्याचं आणि कॅन्सरचं काही प्रमाण झालेलं नाहीये. तर बघा, आता पाच वर्षाच्या मुलालाही डोळ्याचा कॅन्सर आहे. परवा दिवशी ट्रीटमेंट त्याची झाली. आजही तुम्ही युट्यूबवर जरी सर्च केलं, कशातही सर्च केलं ना तरी समजणार आहे की किती किती वयाच्या मुलांना आणि किती किती वयाच्या मुलींना सुद्धा कॅन्सर होतात. तर बघा, त्यातल्या त्यात महिलांमध्ये दोन प्रकारे कॅन्सर होतात. त्यातल्या त्या दोन प्रकारचे महिलांमधलेच कॅन्सर मला सांगा.
पिशवी
पिशवी.
पिशवीला आणि
हायजीनचा दुसरा.
स्तनाचा. पिशवीचा आणि स्तनाचा महिलांमध्ये प्रामुख्याने आढळणारे दोनच कॅन्सर. तर बघा, इथं बसलेल्यांपैकी कुणाला माहिती आहे का हो? स्तनाचा कॅन्सर वयात मुलगी आली झालाय नाहीये ना?
नाही.
असं होतच नाहीये. वयात मुलगी आली आणि तिला कॅन्सर होत नाहीये. तो कधी होतो? मुलं दूध पाजायची बंद झाल्यानंतर.
हो.
हल्ली पूर्वीच्या आजी तुमच्या काळात किंवा ह्यांच्या काळात ह्यांच्या काळात असं माहिती असेल की मुलं शाळेत आली तरी पित होती.
हम्म.
हं?
हम्म, पित होते.
आणि हल्ली हल्ली तुमची पण पित असतेली ना हो?
पहिले फिरतच. पहिल्या नाही अहो, बायकांची.
आता बायका सोडून द्या, पहिले
हा,
हा,
पितच होती.
पहिल्या बायकांची होती ना.
पहिल्या पाजत होत्या, पाजत होत्या. तर बघा, तीच आम्ही पण पिलोय हो.
पहिले पाच पाच वर्ष पित होते मुलं.
जे शेंडफळ असतं ना, ह्यांना पण माहिती असेल.
पाच वर्ष.
जे लहान फळ, जे शेंडफळ असतं ना,
मीच आहे शेंडफळ. मी आज सात वर्ष पिली. आईला म्हणायची अशी बाहेर बस.
तर बघा पेलेले असते सगळे असतात, पण आपणच कबूल होत नसतो. आपण शाळेत आलो तरी पेलेलं असतो, पण आपल्याला माहिती नसतं, आठवत नसतंय. तर बघा, हा गमतीचा भाग आहे. पण हल्लीच्या मुली एक ते दीड वर्ष नाहीतर सहाच महिने, काय काय मुली सहाच मुली फिडिंग करतात मुलांना.
काय काय सहा सहाच महिने हो.
तर ही क्रिया, दूध येण्याची प्रक्रिया त्यांना चार चार वर्ष होती. मग इथं काय एक वर्षच आहे का हो? बदल झाला काय?
नाहीच की.
सेम टू सेम आहे ना सगळं. तर बघा, ही प्रक्रिया बंद केली जाते. का केली जाते? मुलींना जॉबसाठी बाहेर जायचं असतं, नोकरी करायची असते, आणखीन वरून एक फिगर मेंटेन ठेवायची असते.
हो.
असते. प्रत्येकीच्या डोक्यात खूळ असतं की आपली फिगर कुठेतरी मेंटेन राहावी, म्हणून मुली काय करतात, मुलं लवकर एक ते दीड वर्ष, दीड ते दोन वर्ष अशी मुलं झाली की दूध पाजायचं बंद करतात.
इकडे ये.
पण मला सांगा, दूध येण्याची प्रक्रिया बंद झाली असेल?
नाही.
नाही ना. काहीतरी करून औषधं गोळ्या खाऊन ते दूध येण्याची प्रक्रिया बंद करतात, लावतात काहीतरी, हे होतंय ते होतंय म्हणून मुलं तोडून टाकतात, पाजत नाहीत. मग जेव्हा ती प्रक्रिया बंद होत नसताना जेव्हा तुम्हाला आम्हाला माहिती आहे सगळ्या ब्रा घालतात, घालतात ना सर्रास मुलींना फिगर मेंटेन ठेवायची आता खूप वेळ लागलाय, त्यामुळे त्या ब्रा वापरतात आणि ते दूध साचलेलं असतंय ना त्याच्या मस्टर्डी टाईप अशा गाठी तयार व्हायला लागल्या. गाठी तयार झाल्या असं झाले का हो, आज गाठ तयार झाली आणि उद्या कॅन्सरचं निदान झालं?
नाही.
नाही, ते कालांतरानं सात आठ वर्ष गेल्यानंतर समजतंय की स्तनाचा दुधाच्या गाठीमुळे कॅन्सर झालाय. तर बघा, हा झाला विषय इथं क्लिअर. आता पिशवीचा कॅन्सर, पिशवीचा कॅन्सर इथं कुणाला माहितीये का हो, का होतोय?
नाही.
नाही ना?
ब्लडिंग होऊन होतो ना.
शंभर टक्के ब्लडिंग झाल्यामुळेच होतो, पण ते ब्लडिंगच ब्लडिंग का होत असेल महत्वाचा मुद्दा आहे ना.
ब्लडिंग होऊन होतो.
ब्लडिंग होतंय, सूज येते, गाठी होत आहेत, अचानक असं म्हणजे तीन महिने येत आहेत, तीन महिने येत नाहीत, असंच काहीतरी प्रॉब्लेम तुम्ही सगळ्या शंभर टक्के सांगणार, पण ते प्रॉब्लेमच होत आहेत कशामुळे? आता मला सांगा, खाण्यापिण्यामुळे. हा, शंभर टक्के. तर बघा,
नॅपकिन जे आपण यूज करतो ना,
हा ह्या मॅडमने उत्तर बरोबर दिले.
ते नॅपकिन आपण ते कपडा वापरतो का नाही, ते कपडा काय काय म्हणजे त्यात ती धूळ असते, म्हणजे बरेच प्रकारचे किटाणू असतात त्याच्यात आणि आपण ते तसंच यूज करतो किंवा हे करतो.
तर हा हा
आणि एक प्रकारचं म्हणजे ते धु धु धुतो ना आपण, ते साफ करतो, ते पण जर योग्यरीत्या धुतलं ना तर त्यात ते त्याचे ते राहतात का नाही, तर त्यात बी जंतू होतात.
जीवाणू जिवंत राहत आहे. तर बघा,
ते किटाणूच राहते.
की हां, त्याच्यामुळे ते हे होतं.
तर बघा आजही तेच मी सिद्ध करायला आले की कसा पिशवीला कॅन्सर होतो कशामुळे आणि होत आहेत कशामुळे. तर बघा, इथं बसलेल्यांपैकी बऱ्याच महिलांना माहित असेल किंवा तरुण मुलींना पण माहिती असेल, बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात की पिशवीच्या कॅन्सर खाण्यामुळे होत असेल, असं होत असेल, तसं होत असेल, त्यामुळे होत असेल. तर बघा, खाणं जिभेवरून अन्ननलिकेत जठरात असं पूर्ण पास होत असणार. खाल्ल्याने पिशवीत कुणाच्या गेलाय?
नाही.
खाणं हा भाग वेगळा आहे आणि पिशवी हा भाग वेगळा आहे. पिशवी हा भाग फक्त आणि फक्त गर्भाशयाचा आहे, हे तर तुम्ही मान्य करता. खाल्ल्याने पाणी बिनी काही जात नाहीये, फक्त आणि फक्त गर्भाशय त्याच्यात जाऊ शकते. गर्भाशयच राहण्याचीच ती एक पिशवी असल्यामुळे ते फक्त आणि फक्त गर्भाशयात आहे. तर मला सांगा, ह्यांनी सांगितलं नॅपकिनमुळे, नॅपकिनमुळे होतच होतं शंभर एकशे एक टक्का. चॉकलेटी नॅपकिन कोण वापरते
वापरत असला तर सांगा, मी वापरते.
सांगा, म्हणजे त्याच्याबद्दल पण पूर्वी वापरलाय, मग काय वापरता मॅडम
सुती कपडा आम्ही तर वापरत होतो बायकांच्या साड्या सुद्धा.
आता?
आता तर तो भागच
अजून पण
विषय.
काढून टाकलाय.
हां हां.
म्हणजे पिशवीच काढली त्यांची.
मॅडम का काढला हो पिशवी?
ऑपरेशन झाले आमच्या दोघींचे पण.
दोघींचे पण झाले. वय किती होतं
चाळीस माझं आहे, त्यांचं जास्त आहे, त्यांचं पंचेचाळीस असेल ना.
तुमचं?
अच्छा.
पिशवी काढून किती वर्ष झाली?
पिशवी काढली.
आत्ता काढले.
आत्ता मला दीड महिना झालाय मला.
अरे बापरे. आणि तुमची?
त्यांना झाले सहा महिने.
सहा महिने.
तर बघा हिथंच रिझल्ट आहेत, बाहेर जायची काय गरज आहे, तुमच्याच घरात आहेत.
आत्ताच काढलेत की अहो.
मी हे सांगणारच आहे, पिशवी कशामुळे काढली जाते, काय झाल्यामुळे. जर कोणी चॉकलेटी कलरचा नॅपकिन जर वापरत असेल तर प्रामाणिकपणे सांगा, हो बाई वापरते, म्हणजे मला तिला पण सांगता येईल ना की बाबा काय होतं त्यामुळे. तो
म्हणजे तो कपडाच का?
हो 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 रुमाल.
ते चॉकलेट चॉकलेटी ते कपडा नाही
हा हा
हो, तेच रुमाल रुमाल.
वे, रुमाल.
हम्म,
हा हा हा.
नेट सारखं असतं ते. बाथरूम मध्ये टाकलं तरी सुकत.
हो हो
हो हो
वेलवेटचा
हो,
वेलवेट.
हा,
वापरत होते मी पहिले.
हां.
पहिले तर बघा तो सांगितलंय डॉक्टरांनी,
आता बंद केलं का?
हम्म.
सांगितलंय ना, कुठल्या डॉक्टरांनी हो?
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
आम्हाला कुठल्याच नाही, आम्ही मनाचा डॉक्टर आहे.
मनानं वापरला.
तर बघा गमतीचा भाग आहे हो, तर डॉक्टरांनी बिक्टरांनी कोणी सांगितलं नाहीये.
नाहीच ना ते भेट.
तर बघा तो कपडा युपी बिहारमध्ये गाडी पुसायसाठी बनवला गेला, पण गाडी पुसत असताना आजही तुम्ही जरी असला ना तर घरात आरसा असतो, त्या आरशावरती फिरवून होत नाही मॅडम, त्याच्यावर केस राहतात, छोटे छोटे केस राहतात ना, सूत निघतं.
चकचक हा राहतात. त्याचं सूत सूत निघतं त्याचं. हम्म.
मग ते केस राहायला लागले ना तेव्हा युपी बिहारमध्ये तो कपडा रिजेक्ट करण्यात आला. पण आता रिजेक्ट केलेला एवढा माल करायचं काय, कंपनीला समजलं ना आता एवढा स्टॉक तर बनवलाय, काय करायचं. तर मुंबई, मुंबई असं आर्थिक उलाढालीचं शहर आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तिथं काय पण येऊ द्या, घाटाला माती येऊ द्या, सूर्यनारायणाच्या उपासाला शिनकुट येऊ द्या, आणि हल्ली हल्ली आता गुरुवारच्या उपासाला आंब्याच्या ढाळ्या नेल्या तरी खपते त्या, खपते ते ना.
खपणार खपणार सगळं खपणार. खपते. दहा रुपयाला पेंडी एक.
हा तर बघा मुंबई हे आर्थिक उलाढालीचं शहर हे त्यांनाही माहिती होतं. मग तो माल सगळा ना ट्रान्सफर मुंबईत केला. मग तिथं काय ऑफर ठेवण्यात आली माहितीये का, ज्या ज्या दुकानात ठेवण्यात आलं त्या महिलांना सांगितलं जास्ती करून जास्त कपडा जास्त विकल ना तेवढं त्यांना जास्त पेमेंट दिलं जाईल. मग त्या महिला सांगू लागल्या हे चॉकलेटी कलरचं नॅपकिन पिरियडच्या काळात वापरायचं आहे, त्याच्यावरती डाग दिसणार नाहीत, सुकत घातलं तर कुणाला समजणार नाही. एवढंच ऐकलंय का, ह्याच्या व्यतिरिक्त काय ऐकलंय? एवढंच ऐकलंय. तर बघा हा कपडा जेव्हा तुम्ही पहिल्यांदा यूज करायसाठी घेता ना तेव्हा तो छोटे छोटे केस निघत होते, मी मगाशी सांगितलं ना, तेव्हा आपल्या पिशवीचं पाच दिवस तोंड उघड उघडत असतं, माहिती आहे सगळ्यांना. तर बघा ओपन असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण श्वास घेतो सोडतो ना तेव्हा ते छोटे छोटे कण आहेत का नाही ते आपल्या पिशवीत एंटर होत असतात जर एका कापडामधून. आणि एकदा वापरलं आणि कुणाला फेकून द्यायची सवय आहे का इथं?
नाही, दोन
नाही ना, धुवून धुवून काही काही महिला तर वर्ष वर्ष वापरतात, वापरता ना?
स्वच्छ धुवून ठेवायचे.
वर्षापेक्षा जास्त वापरतात मॅडम.
आलाय आम्हाला अनुभव, आम्ही प्रत-
मीच वापरत होते.
<laughs>
डेटॉल मधनं काढायचं,
तर बघा
हा
धुवायचं, सुकवायचं, तेच काय.
वाई वापरायचं. तर बघा एकदा वापरा नाही तर दोनदा वापरा नाही तर तीनदा वापरा, त्याच्यावर गोळे येतात ना, गोळे येतात,
तर वर्षभर वापरा. हा, गोळ्या येते त्या.
हो.
हम्म.
येते.
एकदा वापरलं तरी धुतलं ना ते गोळे येतात.
हम्म.
येतात ना? तर त्याचा एक गोळा खेचून मायक्रोस्कोप मध्ये टेस्टसाठी दिला ना, त्याच्यात लाखो करोडो बॅक्टेरिया जिवंत सापडलेत. जर एका गोळ्यात लाखो करोडो बॅक्टेरिया जिवंत असतील तर त्या गोळ्या कपड्याला तर असंख्य गोळे येतो, शंभर आणि हजार गोळे असतील. तेच जेव्हा आपल्या ब्लडिंगचा फ्लो होत असतो तेव्हा आपल्या पिशवीचं तोंड ओपन असल्यामुळे ते आपल्या पिशवीत एंटर होत असतात आणि आपल्या पिशव्या डॅमेज होतात. हे एकशे एक टक्का खरं झालंय की महिलांच्या पिशव्या लाल आणि चॉकलेटी कलरच्या नॅपकिनमुळे खराब झाल्यात. पण हा फक्त आणि फक्त महाराष्ट्रातच आहे, बाहेर कुठल्याही कुठल्याही भागात नाहीये. कारण का हिथंच खपला जास्त जातोय, त्याच्यामुळे तिकडून ट्रान्सफर जास्त केला जातोय. आणि हल्ली हल्ली मेडिकलमध्ये पण ठेवायला लागले, शोरूम मध्ये पण ठेवायला लागले आणि पार्लरवाले तर आता लयच ठेवायला लागलेत कपडा, कारण का त्याला खप वाढला ना, सांगायला लागले त्याची किंमत पण जास्त वाढवायला लागले, त्याच्यामुळे तो कपडा ठेवायला लागले.
तसला कपडा.
तर बघा हे कपडा हे कपड्याचं झालं. तर आता सॅनिटरी पॅड, सॅनिटरी पॅड तुम्ही वापरतच असाल, कोणतं वापरताय ब्रँड? विस्पर. मॅडम तुम्ही? प्रत्येक जण विस्परच ना?
नाही, मी स्टेफ्री वापरते.
स्टेफ्री वापरताय,
तुम्ही विस्पर. तू
विस्परच सगळे वापरतात. मॅडम तुम्ही?
विस्पर.
विस्पर, शंभर टक्के विस्परच इथं वापरतायत आणि स्टेफ्री एक.
विस्पर आणि स्टेफ्री.
तर बघा ते किती म्हणजे शरीरासाठी चांगलं आहे हे असं तुम्हाला सगळ्यांनी सांगितलंय, टीव्हीला पण रोज ऍड येते, सगळं सांगते ती. हं? तर ते बनलंय कशापासून हे कधी कुणी सांगितलंय का तुम्हाला? नाही आहे ना? तर मी ते सांगायला आले तुम्हाला कशापासून बनलंय. तुम्हाला माहितीये का मध्यंतरी एच पी व्ही नावाचा व्हायरस आला होता? दोन हजार एकोणीस साली एच पी व्ही नावाचा व्हायरस आला होता. त्या व्हायरस मध्ये सांगताना काय सांगितलंय
एवढे एवढ्या ढिगातनं चपल्या ओळखून दे.
माहिती नाही ना? तर बघा प्लास्टिक बंदी, प्लास्टिक बंदी ऐकून आहे?
हम्म.
हां.
प्लास्टिकच्या कपात चहा पिऊ नका, प्लास्टिकचे डबे मुलांना वापरायला देऊ नका, पिशव्या वापरू नका.
पिशव्या वापरू नका.
आणि
स्टेफ्रीचा आहे का मॅडम?
आहे की
आहे का? काल संपलेला ना परवा दिवशी.
हम्म. तर बघा हेच वापरताय ना?
हम्म, हेच विस्पर.
तर तेव्हा सांगण्यात आले, जग जाहीर झाले, मोबाईलला दिले, टीव्हीला दिले, सगळीकडे झाले, शासनानं सुद्धा मान्य केले हे सॅनिटरी पॅड बनलेत कशापासून? प्लास्टिक पासून. पण हे इथं बसलेल्यांपैकी कुणाला माहितीये? नाहीये ना? ह्याच्यावर सुद्धा बंदी आणली. पण सरकारनं बंदी आणू द्या काय आणू द्या, प्लास्टिक बंद झालंय नाही झालंय?
नाही.
माझ्या पण मी लहानपणापासून ऐकते आणि तुमच्या पण लहानपणापासून एक गोष्ट ऐकताय, दारू बंदी, दारू बंदी <laughs>
ते होतच नाही. होतच नाही.
झालीच नाही. आता ओपनली बार चालेल, कारण का मागणी वाढली, त्याला लिगलायझेशन वर लायसन मिळालं. बार कुठेही जाऊ द्या, नाक्यावरच असतं. आडवगळीला असतं का हो? आडवगळीला हात हातभट्ट्या होत्या पहिल्या, होत्या का नाही? त्या चोरून असायच्या त्याच्यामुळं. पण आता लिगली बार आल्यामुळे त्याला लायसन मिळालं. तर बघा असाच पाऊच ना, हेच ना स्टेफ्री आणि हेच ना विस्पर, का ह्याच्यात काय वेगळं काय आहे का हो? असेल तर सांगा. हेच ना? तर बघा हा असा सिंगल पीस काढल्यानंतर, नाहीतर आणल्यानंतर रॅप करून आणता की हो असं ओपनली.
नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर आज आपण व्हिडिओचा पहिला भाग बघितला आहे, दुसरा भाग आपण उद्या बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सांगा. धन्यवाद.